सातारा जिल्हा ऐतिहासिक घटनांचा साक्षीदार आहे, तसाच तो अनेक सामाजिक चळवळींचा देखील साक्षीदार आहे. भारत छोडो आंदोलन, प्रतिसरकार चळवळ, सत्यशोधकी चळवळ अशा अनेक चळवळींची साक्ष देणारा सातारा आणखी एका चळवळीची साक्ष देतो, ती म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलनाची चळवळ. स्वर्गीय डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांनी एकोणीसशे एकोणनव्वद साली अंधश्रद्धा निर्मूलन समितीची स्थापना केली. अनिष्ट व अघोरी प्रथा, जादूटोना अशा अनेक गोष्टींचा आसरा घेऊन भोंदूबाबांकडून समाजातील सामान्य जनतेचा मानसिक छळ होत आहे. त्यावर प्रतिबंध बसावा म्हणून ही समिती काम करत होती. देवावर श्रद्धा ठेवा पण अंधश्रद्धा नको हा संदेश राज्यभर घुमू लागला. पुढे या चळवळीचे कायद्यात रूपांतर झाले. मात्र अंधश्रद्धेतून जाणारे बळी अजूनही थांबले नाहीत. अशीच एक अंगाचा थरकाप उडवणारी घटना नुकतीच समोर येत आहे. नमस्कार, मी शिवानी इगतपुरे, आपण पाहताय satara news. घटना आहे सातारच्या फलटण तालुक्यातील. फलटण शहरापासून सुमारे पंधरा किलोमीटरवर असणारे विडणी गाव. तसं पाहायला गेलं तर फलटण तालुका पैशा पाण्याने सधन आहे. उत्पन्नाचे प्रमुख साधन शेती असून ऊसाचे पीक मोठ्या प्रमाणावर आहे. दरम्यान विडणी गावातही ऊसपट्टा मोठा आहे. सतरा जानेवारी म्हणजे गेल्या शुक्रवारी रोजच्या सारखंच विडणी गावातील प्रदीप जाधव नावाचे शेतकरी त्यांच्या रानात ऊस क्षेत्राची टेहळणी करायला गेले होते, कारण लवकरच त्यांच्या ऊसाला तोड येणार होती. त्यांचं शेत गावापासून जवळपास दीड ते दोन किलोमीटर अंतरावर. दरम्यान रानात फेरफटका मारत असताना त्यांना अचानक समोर कमरेपासून खाली इतकंच अर्धवट मानवी शरीर दिसलं. त्या अर्धवट शरीराची अवस्था फार वाईट होती. ते सडायला लागलं होतं. ते समोरचं दृश्य पाहिल्या पाहिल्या त्यांना धडकी भरली आणि त्यांनी कसंबसं स्वतःला सावरून गावाकडे पळ काढला. गेल्या गेल्या त्यांनी गावच्या पोलीस पाटील म्हणजे शीतल नेरकर यांना घटनेची माहिती दिली. सदरची घटना पोलीस पाटील नेरकर यांनी फलटण ग्रामीण पोलिसांना कळवली. ते ऐकता क्षणी पोलिसांनी जराही विलंब न लावता आधी विडणी गाव आणि नंतर थेट प्रदीप जाधव यांचं शेत गाठलं. सगळा परिसर सील केला. आजूबाजूला पाहिलं. सुरुवातीला कुणीतरी हिंस्र जनावराने शिकार केली असावी असा अंदाज वर्तवण्यात आला, पण अचानक त्यात मोठा ट्विस्ट आला. जेव्हा पोलिसांना त्या मृतदेहापासून दोनशे ते तीनशे मीटरच्या अंतरावर हळद कुंकू, गुलाल, तेलाचा दिवा, लिंबू, मिरची, काळी बाहुली आणि कापलेले केस आढळून आले. त्यानंतर हे दिसतंय तितकं सहज सोपं प्रकरण नसून याला कुठेतरी अंधश्रद्धेचा अँगल असल्याची शंका पोलिसांना आली. तसंच ते कापलेले केस पाहिल्यावर कळलं की तो कमरेपासून खाली अर्धवट सापडलेला मृतदेह कोणत्या तरी महिलेचा असावा.
घटनेचं गांभीर्य ओळखून सातारच्या अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, फलटणचे डीवायएसपी राहुल धस, पोलीस निरीक्षक सुनील महाडिक हे घटनास्थळी दाखल झाले. तसेच एलसीबीचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर हे आपल्या पथकासह तातडीने विडणीमध्ये दाखल झाले. नरबळीचा संशय असल्यानं पोलिसांनी तपासाची चक्रे गतिमान केली. मृतदेह सडलेला असल्यानं ही घटना आठवड्यापूर्वी घडली असावी असा अंदाजही पोलिसांनी वर्तवला. मृत महिलेचं धड गायब असल्याने त्याचा शोध घेत असतानाच कवटी सुमारे पाचशे मीटर अंतरावर पाण्याच्या पाटात आढळून आली. कवटी आणि कमरेपासूनचा भाग मिळून आला, मात्र मृत महिलेचे धड अद्यापही मिळाले नाही. अत्यंत क्रूर पद्धतीने केलेल्या या खुनाने पोलीसही चक्रावून गेले आहेत. घटनास्थळाच्या आजूबाजूला पंधरा ते वीस एकर ऊसाचे क्षेत्र असल्याने मृतदेहाच्या उर्वरित भागाचा शोध घेणं आव्हानात्मक ठरत आहे. त्यामुळे पोलिसांनी कारखाना व्यवस्थापनाला ऊस तोडण्याच्या सूचना दिल्या आणि जवळपास पंधरा एकरावरील ऊस तोडून शोध मोहीम वाढवली. सोमवारी शोध मोहीम सुरू असतानाच पोलिसांना परिसरात धारदार हत्यारे ही मिळून आली. सध्या पोलिसांच्या पथकाने प्रत्येक अँगलने तपास करत आहेत. घटनास्थळापासून पाचशे मीटर परिसरात प्रवेशबंदी केली असून शेतमालकासह इतर कोणालाही प्रवेश देण्यात येणार नाही. सध्या सातारा स्थानिक गुन्हे शाखा आणि फलटण पोलिसांकडून युद्ध पातळीवर या घटनेचा तपास सुरू आहे. पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी या प्रकरणात माहिती देणाऱ्यास एक लाख रुपये बक्षीस दिले जाईल असे जाहीर केले आहे. मात्र अद्याप काहीही धागेदोरे हाती लागत नाहीत. त्यामुळे या खुनाचे गूढ आणखी वाढले आहे. जिचा खून झाला ती महिला कोण, तिचा खून कोणी व कशासाठी केला असे अनेक प्रश्न पोलिसांसमोर उभे राहत आहेत. आमचा हा भाग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.